अयोध्या नगरी इथं नवनिर्मित प्रभू श्री राम मंदिरात मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा आज उत्साहात संपन्न झालाय. यावेळी अयोध्येसह सर्वत्र आनंदमय वातावरण पसरलंय. या सोहळ्याचं औचित्य साधून अणाव घाटचेपेड येथील महिलांनी एकत्र येत ब्राह्मण देवस्थानासमोर 201 दिव्यांचा भव्य दिव्य असा दीपोत्सव साजरा केलाय. यावेळी रामनामाच्या जय जयकारानं परिसर दणाणून गेला होता. याची देही याची डोळा अनुभवावा अशाच स्वरूपातील हा संपूर्ण दीपोत्सव सर्वांना पाहायला मिळाला आणि या कार्यक्रमाची सांगता श्रीदेवी भगवती प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं करण्यात आली.